वन आणि खनिज संपत्तीने श्रीमंत अशी गडचिरोली जिल्ह्याची ओळख आहे. जिल्ह्यात घनदाट जंगल असूनही यावर आधारित उद्योग नाहीत. त्यामुळे नागरिकांना केवळ धान पिकाच्या शेतीवर वर्षभर कुटुंबाचा उदरनिर्वाह करावा लागत आहे. त्यामुळे येथील नागरिकांचे जीवन शेती आणि जंगलावर अवलंबून आहे. दरवर्षी मे महिन्यात सुरू होणाऱ्या तेंदूपत्ता हंगामाला सुरुवात झाली असून तेंदूपत्ता संकलनासाठी शेकडो कुटुंब पहाटेच्या सुमारास जंगलात जात असतात. या हंगामामुळे ग्रामीण भागातील शेतकरी शेतमजुरांना आर्थिक बळ मिळाले आहे. आदिवासी बहुल, मागास आणि नक्षलग्रस्त असलेल्या गडचिरोली जिल्ह्यातील नागरिकांचे वर्षभराचे बजेट सावरणाऱ्या तेंदूपत्ता हंगामाला अनेक ठिकाणी प्रारंभ झाला आहे. त्यामुळे भल्या पहाटे तेंदूची पाने तोडण्यासाठी नागरिकांची रानात लगबग दिसू लागली असून दिवसभर सहपरिवार मिळून पानांचे मुडके तयार करण्यात नागरिक मग्न झाले आहेत. जिल्ह्यातील नागरिकांना कमी दिवसात अधिक पैसे देणारा रोजगार म्हणून तेंदूपत्ता तोडणी कामाकडे पाहिले जाते. सध्या जिल्ह्यात विविध ठिकाणी तेंदूपत्ता संकलन कामास सुरुवात झाली असून यामुळे स्थानिक मजुरांना रोजगार उपलब्ध झाला आहे.
तेंदूपत्ता सीझन हा वर्षातून एकदाच येतो आणि याच्यातून आम्हाला थोडा रोजगार मिळतो. तर हा आठ दिवसाची सीझन राहते. याच्यातून आम्हाला जो पैसा मिळतो तो पैसा आम्हाला मुलांच्या शिक्षणासाठी, शेतीच्या कामासाठी, बी बियाणे घेण्यासाठी अशा असा जो खर्च आहे तो आमचा खर्च निघून जातो. तर हा वर्षातून एकदा येत असल्यामुळे आम्हाला याच्या व्यतिरिक्त दुसरा कोणताही रोजगार नाही. आणि रोजगार जो आहे तो एक फक्त मोहवेचणी म्हणा आणि पानं तोडणी आणि शेतीचे कामं, बस याच्या व्यतिरिक्त आम्हाला कोणताही रोजगार नाही. आणि एवढा तापमान असूनही सुद्धा तरी पण आम्ही एवढ्या तापमानामध्ये आम्ही जीवाची पर्वा न करता आम्ही आठ दहा दिवस कंटिन्यू पानं तोडणी आमची चालू राहते.
मोहफूल वेचणे, तेंदूपत्ता संकलन आणि शेती याशिवाय दुसरं काम नाही. जिल्ह्यात रिकाम्या हातांना काम नसल्यामुळे मजुरांची ससेहोलपट होत आहे. त्यामुळे येथील अनेक बेरोजगार तरुण शेतीची कामे झाली की परराज्यात उदरनिर्वाहासाठी पलायन करतात व मोलमजुरी करून पोटाची खळगी भरतात. तेंदूपत्ता संकलन हे जिल्ह्यातील नागरिकांचे वर्षभरातील अधिक उत्पन्न देणारे रोजगार असल्याने या मोसमात पलायन केलेले बेरोजगार तरुण देखील स्वगावी येऊन तेंदूपत्ता संकलन करतात. आणि या हंगामाच्या बळावर शेतकरी शेतमजूर खरीप हंगामाचे नियोजन करीत असून उन्हाळ्यात लग्न सोहळे तसेच शेतीसाठी घेतलेल्या कर्जाची परतफेडही करत असतात. या हंगामात मजुरांना चांगला आर्थिक लाभ मिळत असल्याने दरवर्षी आतुरतेने वाट बघत असतात. त्यामुळे गडचिरोली जिल्ह्यात वनावर आधारित मोठे उद्योग उभारल्यास येथील बेरोजगारीवर मात करता येणार आहे.
गडचिरोली जिल्ह्यामध्ये विपुल प्रमाणात खनिज व वनसंपत्ती आहे, परंतु वन विभागाने या ठिकाणी रोजगार उपलब्ध करण्यासाठी कोणत्याही प्रकारचा उद्योग उभारले नाही. त्यामुळे जिल्ह्यातील अनेक बेरोजगार युवक परराज्यामध्ये स्थलांतरित होत असतात. मे महिन्याच्या कालावधीमध्ये तेंदू संकलन या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होते. बेरोजगार युवक या ठिकाणी येऊन तेंदू संकलनाच्या माध्यमातून पैसे गोळा करून आपल्या शेतीसाठी या ठिकाणी वापरतात.